अरे बापरे, किती कामं राहिलेले आहे, पुरे कामं राहिलेले आहे. असं माय आज मला थोडासा उठायला उशीर काय झाला तर पुरे कामं राहून गेले बापा. चल माय बाई, लवकर लवकर कामं करतो, स्वयंपाक बी करायचा आहे. मग आता भाजी काय बनवू तेच टेन्शन. सकाळ झाली की भाजी काय बनवू ते टेन्शन, संध्याकाळ झाली की भाजी काय बनवू ते टेन्शन. निरा भाजीचंच टेन्शन येते बापा बाया येईल तर. अरे फ्रीजमध्ये तर कवडं ठेवलेलं आहे, आणलं होतं आत्यानं भाजीपाल्यामध्ये. कवड्याचीच भाजी बनवून टाकू का नाही तर आपण प्रेमची खात नाही ना कवड्याची भाजी, तेही टेन्शनच आहे. जाऊ दे, त्याच्यासाठी टमाटरची चटणी बनवून दे, त्याला टमाटरची चटणी आवडते बी तशी. वहिनी वहिनी वहिनी, तुम्ही इथं आहे का? पुऱ्या घरात ढूंढू राहिली मी तुम्हाला. बाप्पा रोहिणी, तुम्ही तर लयच खुश दिसू राहिला, काय झालं, काय गोष्ट आहे? तुम्ही तर लयच खुश दिसू राहिला, काय झालं असं? वहिनी खबरच अशी आहे, तुम्हाला सांगेन ना तुम्ही खुश होऊन जासान एकदम. बाप्पा रे, काय खबर आहे? अरे वहिनी, तुमचा जो प्लॅन होता ना तो प्लॅन सक्सेस झाला, सक्सेसफुल झाला तुमचा प्लॅन. म्हणजे मी नाही समजली. काय वहिनी, तुम्हाला एवढी गोष्ट नाही समजली का? तुमचा जो प्लॅन होता ना तो सक्सेसफुल झाला. आईसमोर म्हणायचं की आईची बेइज्जती होईन, चार लोक काय म्हणतील, तो प्लॅन जो होता ना तो सक्सेस झाला. आई म्हणते विक्रम दादाला बोलवतो म्हणते जगदीश दादाच्या लग्नासाठी. आता आई फोन करणार आहे विक्रम दादाले. खरं का रोहिणी, तुम्ही तर लयच खुशीची खबर दिली बाप्पा मला तर. मग नाही तर काय, खुशीचीच खबर आहे ना. चला आता तुम्ही ना खुशीची खबर दिली ना, आज हलवा बनवतो मग मी. ठीक आहे वहिनी, बनवा काही गोड बनवा मस्त. अरे माझ्या स्वयंपाकच तर नाही झाला अजून, आता हलवा कधी बनवीन? तुमचा स्वयंपाक राहिला का बनवायचा? टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला मदत करू लागतो. खरं का रोहिणी, किती चांगलं आहे ना तुम्ही, खरोखरमध्ये तुम्ही किती मदत करता माईवाली. बस आता काही दिवस, आता मोठी ताई येणार, ते ताई बी मदत करू लागणार, मग आनंदी येतेच, आनंदी मदत करू लागणार. मग तुम्हाला काही कामं करायची गरज नाही, काही मी मदत करायची गरज नाही. आता एकटी आहो तर तुम्हाला मी मदत करायला लागते, मग काही गरज नाही. आम्ही देराना जेठाना मिळून पुरं कामं करत जाऊ घरातले, काही मग तुम्हाला टेन्शन नाही आहे. हो ना, आली पाहिजे वहिनी, आली पाहिजे लवकर घरी. येईन ना रोहिणी, लवकरच येईन ताई. जेवढी वाट तुम्हाला आहे ना ताईची, तुमच्याहून जास्त वाट मला आहे म्हटलं. हां, ताईची कधी येते तर, कारण की आता जगदीश भाऊजीच्या लग्नाचे कामं धंदे मला एकटीलाच करा लागेल, नाही तर त्या ताई येतील तर ताई पुरं घर सांभाळून घेतील है ना. अरे वहिनी, मग तर तुम्हाला काही पाची गरजच नाही. त्या वहिनी किती कामाच्या आहे, लय कामाच्या आहे, पुरं घर सांभाळलं होतं म्हटलं दादा वहिनीनं आमचंवालं. हां, तर तुम्हाला मग तर काहीच टेन्शन नाही आहे त्या वहिनी आल्या की. त्या वहिनी कामात एक नंबर आहे, पुरे कामं करून घेतात त्या, पटापट कामं त्याला उरकतात बी माय बी कामं करणं, आपल्याला तर उरकतही नाही, बातच कामं करतात, बातच स्वयंपाक करतात. मग तर तुम्हाला काहीच टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही. बस बाप्पा काही हो, पण ह्या घरामध्ये खुशी हो बाप्पा आपल्या. आता झालं वहिनी, आता आपले दुःखाचे दिवस खतम झाले, आता आपल्या घरात खुशीच खुशी आहे. असंच हो रोहिणी, आता तसंच होईन आता. आई आता फोन करते ना दादाले.
काय झालं मला सांगेन कोणी या घरात नाही काय होते आणि काय नाही तर आपल्या काय झालं? काहून नंद भाऊजा काहून एवढ्या खुश आहे तुम्ही, काय झालं?
अरे दादा तुला काय सांगू, खबरच अशी आहे, तू बी ऐकशील ना तू खुश होऊन जाशील.
काय ह्या घरात काय होते कोणी मला सांगेन काही? सांगा ना काय झालं तर.
अरे प्रेमजी, आत्या नाही का, आत्या विक्रम दादाला घरात नाही आणायला तयार झाली लग्नासाठी, आणतो म्हणते, फोन लावतो म्हणते.
अरे वा, खरंच का? हे तर लयच खुशीची खबर आहे. मग बरं झालं आईला लवकर दिमाग आला. हां, आईनं टाईम राहते आपली गलती स्वीकारली, ते तरी चांगलं झालं.
हो बापा, आईला आईच्या गलतीचा एहसास करून द्यासाठी आम्हाला काय काय करावं लागलं, किती बोलणे खा लागले आम्हाला आमचं माहीत.
काय म्हटलं?
नाही नाही दादा, काही नाही म्हटलं. चल आता आई विक्रम दादाला फोन लावत आहे. चल चल आपण बी चला तिथं. चला वहिनी. नाही हो बाप्पा, माझ्या स्वयंपाक राहिला, तुम्ही जा, मी येतो.
चल ना आता, विक्रम दादालाही फोन लावत आहे ना, चल ना तू बी.
नाही ना बाप्पा, माझा स्वयंपाक राहिला ना. मी काय म्हणतो, तुम्ही कवड्याची भाजी खासान का? आता घरी भाजीचं काही नाही आहे, कवडंच बनवतो म्हटलं.
बनव ना तू, काही बनव. एवढी खुशीची खबर ऐकल्यावर हां मी काही खातो, काही खातो, काही बनव.
हो बाप्पा, असेच म्हणता, विचारलं तुम्हाला की खास हे खासान का ते खासान का, काही हो म्हणता, मग टायमावर म्हणताय मी हे नाही खात आणि ते नाही खात, हेच बनवलं का आणि तेच बनवलं का.
अरे जाऊ दे ना, काय टेन्शन घेऊ राहिली? हां, जे बनवायचं आहे ते बनव. बनवशील तर बनव, नाही नको बनवू. जेवण आपण बाहेरून ऑर्डर करून घेऊ.
बाप्पा रे, जेवण बाहेरून मग तर बस आता तो माझा ज्यूस घेते. वहिनी तुम्हाला म्हटलं ना मी तुम्हाला स्वयंपाक करू लागेन म्हणून, बातच स्वयंपाक होते करणं मग. चला चला, आई आहे ना विक्रम दादाला फोन लावत आहे, चला सगळेजण.
हो चला चला.
नाही बाई, हे दोघं बहीण भाऊ गेले वाटते. काय माय मामा तर कामच काम आहे. लवकर ताई आल्या पाहिजे, ताई आल्या ना तर मला मदत होईल, लय मदत होईल मला. नाही बाई, आले हे लोक बी, यायला लागली वाटते खबर विक्रमले फोन करत आहे म्हणून. पाय ना किती खुश आहे तर सरेच्या सरे, सरेच खुश झाले आता मी विक्रमले बोलवू राहिली तर. लागला का हो बाप्पा फोन?
हो सध्याच लावलं ना, रिंग तर जाऊ दे. टरलक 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 टरलक.
हॅलो, कोण?
हॅलो सुनबाई, मी बोलत आहो. विक्रम आहे का घरी?
अरे मामाजी तुम्ही? नमस्कार करते, नमस्कार करते. अरे मला वाटलंच नव्हतं तुमचा फोन येईन म्हणून.
ठीक आहे ठीक आहे. सुनबाई, मी काय म्हणलो, विक्रम आहे का? विक्रम जवळ फोन द्या बरं.
हो हो, विक्रमजी इथंच आहे ना. विक्रमजी, फोन आला, फोन, तुमच्या बाबाचा फोन आला.
काय बाबाचा फोन आला? बाबाचा फोन अचानक कसा काय आला? काही घरी झालं गेलं तर नाही ना? सर्व काही ठीक आहे ना? काय म्हणत आहे बाबा?
माहीत नाही काय म्हणत आहे तर, म्हणे विक्रम आहे का घरी, बोला ना, घ्या ना, तुम्हीच बोला काय म्हणतात पाय.
बरं दे. हां हॅलो बाबा, बोला ना, सर्व काही ठीक आहे ना घरी? नाही रे, सर्व काही ठीक आहे, काही टेन्शन नको घेऊ तू, सर्व ठीक आहे इकडे. बोला ना, लय दिवसापात फोन केला. मी काय म्हणलो होतं, आईला त्यासोबत बोलायचं आहे. काय आईला माझ्यासोबत बोलायचं आहे? काही गलती झाली का माझ्यानं? नाही रे, असंच बोलायचं आहे. बोल ना तू, तूच विचार आईला काय झालं काय नाही तर आई बोलतो म्हणते. द्या द्या बाबा द्या, आई जाऊ द्या. आणि घे वच्छला, बोलतो म्हणते की.
हो हो, द्या द्या, बोलतो मी. आता बोलाच लागेल बाप्पा मला. हां हॅलो विक्रम, आवाज येत आहे का माया? आवाज येत आहे का?
हो आई, आवाज येत आहे ना, बोल ना, काय म्हणून राहिली? काही गलती झाली काही माझ्यानं?
नाही नाही रे, गलती नाही झाली तायच्यानं. मी काय म्हणत होती, माझ्यानं गलती झाली, मी भुलून गेली तुला फोन लावायचा. आता आपल्याला जगदीशचं लग्न पक्क झालं, साक्षगंध झालं, मला आठवणच नाही राहिली तुला सांगायची, भुलूनच गेली मी.
तशी आई विसरली तुम्हाला.
नाही नाही रे, तुला काय विसरली मी, काही विसरली विसरली नाही. असंच आता वयमानानं काही आठवण नाही राहत ना रे. हां, आठवण नाही राहत. मी काय म्हणत होती, आता आपल्या जगदीशचं लग्न आहे बा, हां आपल्या जगदीशच्या लग्नाला ये म्हटलं.
हो आई, माहीत झालं ना, मला शांता काकून सांगितलं होतं की जगदीशचं लग्न पक्क झालं म्हणून.
हो मी म्हणत होती येऊन जाय मग आता लग्नासाठी, आता लग्नाचा कपडा बी घेणार आहे.
आई मी कसा काय येऊ?
कसं काय येऊ म्हणजे?
आई विसरली का? तू नसतं मला शपथ दिली होती म्हणे की या घरात मी डबल पाय नको टाकशील म्हणे, असं तसं. तू नसतं शपथ दिली होती मला. आता तू शपथ मी कशी काय तोडू शकतो? मग मी नाही येऊ शकत, नाही येऊ शकत आई मी.
का रे बापा, असंच रागात नाही म्हटलं होतं, तू का तेच गोष्ट धरून बसला?
नाही नाही आई, तू मला शपथ दिली होती ना. नाही नाही, मी तुझी तुझी गोष्ट टाळू नाही शकत आणि मी नाही येऊ शकत. माफ करून दे मला.
अरे बापा, मी असंच म्हटलं होतं, मी शपथ दिली होती ना तुले, मी शपथ तोडतो. येऊन जाय, येऊन जाय तू. आता लग्नाचा कपडा बी घ्यायचा आहे जगदीशचा, येऊन जाय. लग्नाचा कपडा कधी घ्यायचा आहे, तारीख तर नाही काढली अजून. आता त्या लोकांना फोन करीन आणि त्याला विचारीन, हां, तर मग मी तुला फोन करीन, तू येऊन जाशील.
पण आई कसं काय येऊ मी?
का हो, आता म्हणून राहिली तर चला ना. आता म्हणते ना की येऊन जा म्हणून. आत्यानं तुम्हाला शपथ दिली होती तर आत्या तोडू राहिली शपथ आता. चला ना, चला ना, येऊन जाणार रे बा, येऊन जाय ना. तुले का आता मला बोलण्याचं एवढं लागते का? हां, तुले बोलली तर तू आपल्या आईचं एवढं खराब मानतं का बोलायचं?
नाही नाही, कसं तू शपथ दिली होती ना म्हणून मी म्हणत होतो.
तुले शपथ देणारी मी, शपथ तोडणारी मी, हां, शपथ तोडू राहिली मी. येऊन जाय ना बा, येऊन जाय ना. तुला काय म्हटलं होतं मी ना, जोपर्यंत मी म्हणणार नाही तुले तोपर्यंत येशील नको. हां, तर आता मी तुला म्हणू राहिली ना स्वतःच, येऊन जाय.
बरं ठीक आहे आई, पाहतो मग.
हां हां, पाहतो घेतो नाही, तुला याच लागेन, याच लागेन तुले, नाही तर मी येईन तुला घ्यायला तिथं. द्या बरं माझं, द्या फोन. हां हॅलो आत्या, नमस्कार करते. हो हो बाई, असू दे असू दे. मी काय म्हणतो आत्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी येतो यायला घेऊन येतो मी. का कसे काय नाही येत पाहतो मी बी, येतो मी त्याला घेऊन, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पाय बाई आता सुनबाई ये म्हटलं त्याला घेऊन. हां, आता त्याला थोडा राग आलेला आहे त्याच्या मायचा, समजावून बुजावून घेऊन ये त्याला. हो आत्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी येतो त्याला घेऊन. बरं बाई, ये मग त्याला घेऊन. हां, ठेवतो मी फोन. हो आत्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो मी त्याला घेऊन, ठेवा फोन. आई दादा काय म्हणे तर येतो म्हणे का, कधी येतो म्हणे? अहो बाई, तो तर नाही नाहीच म्हणून राहिला, पण सुनबाई म्हणते मी घेऊन येतो म्हणते आता त्याला, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणते. वहिनी म्हणे का? हां, मग येते वहिनी घेऊन दादाले. अहो मी काय म्हणून राहिली होती, आता जगदीशच्या सासरवाडी आल्याला फोन करून द्या ना. हां, त्याला म्हणा बापा आता लग्नाचा कपडा घ्या लागते, तर सांगा म्हणा कोणत्या तारखेला घेतात, त्याला फोन लावा ना. आता आता येतो म्हणते ना, विक्रम बी येतो म्हणते, मग पाहू कोणती तारीख म्हणतात ते लग्नाचा कपडा घ्यायची, मग विक्रमला फोन करून बोलावून घेऊ.
बरं ठीक आहे, दे फोन, मी लावतो फोन.
बरं घ्या. चला बाप्पा, चांगलं झालं, मग प्लॅन सक्सेस झाला. आता विक्रम दादा बी येते, ताई बी येते, आता चांगलं झालं बाप्पा. आता जगदीश भाऊजीचं बी लग्न होणार चांगलं ना. जगदीश भाऊजीला गुड न्यूज सांगा लागेल फोन करून. का हो बाप्पा, कुठे चालले तुम्ही?
काही नाही, चाललो असंच गावात नाही, येतो फिरून म्हटलं.
का हो, तुम्हाला काही टेन्शन नाही आहे का? अहो ते आनंदीच्या सासरवाडीवाल्यानं फोन घेऊन उचलला होता का? काही फोन घेऊन आलता का त्याचा? काही टेन्शन आहे का नाही बाप्पा तुम्हाला? ते लोकांना फोन उचलू राहिले ना फोन करू राहिले, लग्नाचा कपडा घ्यायचा आहे हे ते, हां, काही त्याला चिंता नाही आहे. काय झालं बाप्पा? हां, काही झालं तर नाही?
अरे हो लेक, मलाही टेन्शन आलं ना, मलाही आलं टेन्शन. मला असं वाटत आहे दादा आणि मी एक दिवस आता उद्या गिद्या त्याच्या घरीच जातो, पाहतो काय झालं काय नाही, तर काऊन नाही फोन उचलू राहिले तर.
नाही नाही हो बाप्पा, घरी गिरी नका जाऊ, चांगलं नाही वाटत. उचलतीन फोन. मी काय म्हणतो, एक बार फोन करा त्याला. बापा रे बाबा फोन करू राहिले वाटते. जगदीशजीच्या बाबाला फोन करत आहे वाटते पण बाबा. आता काय सांगू मी बाबाले, मला विचार पडला. आता काय सांगू मी आई बाबाले, जगदीशजी म्हणून मला काय म्हटलं, आता सांगू का आता आईले? नाही नाही, सांगत नाही मी. बाबा तुम्ही फोन करू राहिले का?
हो बाई, तुझ्या सासरवाडीवाल्याला फोन करू आलो. काय झालं, तू कोण अशी नाराज दिसू राहिली, काय झालं?
नाही बाबा, मी नाराज नाही. नाही, माय बोलणं झालं जगदीशजीसोबत. जगदीशजी म्हणे की माय बाबा फोन करणार आहे म्हणे, तुम्ही नका करू, तेच लोक फोन करतील तुम्हाला. आता काय सांगू, आता असंच सांगा लागेल.
बरं ठीक आहे, मग पाहतो, ते करतील म्हणते ना फोन.
हो, माझ्या सासरे नाही का, तेच करतील तुम्हाला फोन.
लवकर फोन करा म्हणा बुवा, आता जवळजवळ उरली ना लग्नाची तारीख, कधी लग्नाचा कपडा गिपडा घेता म्हणा.
आता काय सांगू मी बाबाले, मला काय म्हटलं जगदीशजीने तर. करतील ना फोन, करतील.
टुलक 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 टुलक.
पहा बापा, तुमच्या फोनची रिंग वाजू राहिली, पा त्याच लोकांचा फोन आला का काय तर. त्याचा नाही येत आता फोन.
हा, असं वाटते मला इथे आला असेल म्हणून, पाहतो कोणाचा आहे तर. हॅलो हॅलो, राम राम होई बाई. अरे तुमचा फोन आहे का? राम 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 राम. मग मी काय म्हणत होतो, आता लग्नाचा कपडा घेऊन टाका म्हटलं तर सांगा, तुम्ही सांगा तारीख कधी घ्यायचा तर लग्नाचा कपडा. तुमच्या मनानं हं? कधी घ्या ना. बरं मी काय म्हणतो, सोमवारी घेऊन टाकू मग लग्नाचा कपडा. बरं ठीक आहे, ठीक आहे, सोमवारी घेऊ. बरं येऊ बाई, ठेवतो मग फोन. हो हो, ठेवा ठेवा.
कोणाचा फोन होता वा? आनंदीच्या सासरवाडीहून होता का?
हो हो, आनंदीच्या सासऱ्याचा फोन होता, पण ते लग्नाचा कपडा काही घ्या लागते तर मग मी ना सांगितलं सोमवारी घेऊ म्हटलं, ठीक सांगितलं ना?
हो हो, बरं केलं बाप्पा, बरं झालं त्याचा फोन आला, नाही तर मला तर टेन्शनच आलं होतं. फोन उचलू नव्हते राहिले, लावू नव्हते राहिले, टेन्शनमध्येच आली होती मी. अरे माझ्या सासऱ्याचा फोन आला होता. जगदीशजी तर दुसरंच काहीतरी म्हणत होते मला. हां, लय मोठी गोष्ट आहे, असं तसं, आपण आताशी आपलं लग्न नाही होऊ शकत, असं तसं मला लय बोलत म्हणत होते ते. मग आता मामाजीचा फोन कसा काय आला? झालं असेल, मॅटर सॉल्व्ह झालं असेल. बरं झालं बापा त्याचा फोन आला, नाही तर आई बाबाला काय सांगितलं असतं मी ना, मी टेन्शनमध्ये आली होती. चला मग तयारीत लागा लागेल आता. मला इमा भावाला फोन गिन करून त्याला बोलावून घेतो मी.
हो हो, बोलून घे, त्या भावाली बोलून घे आणि लवकर तयारीत लागा आता. सोमवारी आनंदीच्या लग्नाचा कपडा घ्या लागते.
बरं ठीक आहे, मा भावाला फोन करून बोलावून घेतो मी. आई, मला 5 मिनिट काम आहे, मी जातो.
हा, आनंदी कुठं चालली आता?
जाऊ द्या ना बापा, तिला फोन करायचा असेल ना. हां, बुवाला फोन करायचा असेल ना तिला. हां, जा बाई जा. हां बरं आहे, येतो मी 5 मिनिटात. आता फोन करून विचारतो जगदीशजीले, खोटे काऊन बोलले माझ्यासोबत. मला म्हणे आताशी आपलं लग्न नाही होऊ शकत, असं तसं. हां, माझ्यासोबत खोटे बोलले ते. माझी मजाक करत होते वाटते. पण अशी कोणती मजाक बाप्पा? हां, किती टेन्शनमध्ये आली होती मी. चला बाप्पा, सर्व चांगलं झालं आता. आता आनंदीच्या सासरवाडी येऊन बी फोन आला. आता मी म्हणतो लग्नाच्या तयारीत लागा लवकर लवकर, 5च दिवस निघून जातात बरं.
हो हो, आता लग्नाच्या तयारीतच लागा लागेल, 5 दिवस निघून जातात, दिवस निघाले काही टाईम नाही लागत.
मग नाही तर काय बाप्पा. म्या म्हटलं होतं बाप्पा काय झालं आणि काय नाही, आपल्याच्यानं काही गलती झाली का काय झालं, मला तर लय टेन्शन आलं होतं, टेन्शनमध्ये आली होती मी लय. मला जेवण नव्हतं गोड लागू राहिलं म्हटलं.
तुले काय, मलेच गमून होतं राहिलं ना.
किती वेळा फोन केला माहिती त्या लोकायले, एक फोन नाही उचलत आहे ना आपला, ना एक फोन लावला होता. आता बरं झालं त्याचा फोन आला, आता माझ्या जीवात जीव आला बाप्पा.
हो, माया बी जीवात जीव आला आता.
मी काय म्हणतो, तुम्ही बी भाऊजीले सांगा म्हणा तयार राहा म्हणा, सोमवारी आपल्याला आनंदीच्या लग्नाचा कपडा घ्यायला जायचा आहे म्हणा, तयार राहा म्हणा. हां, त्याला सांगून द्या.
हो हो, दादाला सांगून दे तुम्ही.
मग नाही तर काय, मग ते तुम्हाला माहिती आहे ना कसे आहेत. मग म्हणतात की टायमावर सांगितलं, टायमावर सांगितलं, कधी मला काही टायमावर सांगता, पहिले काही सांगत नाही. म्हणून म्हटलं आताच सांगून द्या. जर त्याला टायमावर सांगितलं ना मग अजून ते फुगून बसतील. हां, तर सांगून द्या आताच दादाला.
हो, दादाला सांगतो ना मग, दादा म्हणते टायमावर सांगितलं, टायमावर सांगितलं, आताच देतो सांगून.
कसं सांगून दिलं तर टेन्शन नाही राहत.
हो हो सुमित्रा, बरोबर बोलत आहे तू.